शेतकरी मित्रांनो नमस्कार. खताचे किती प्रकार आहेत आणि आपल्या पिकाला कोणतं खत फायदेशीर ठरू शकतं हे जाणून घेऊया. मित्रांनो, खताचे मुख्य तीन प्रकार आहेत. एक म्हणजे संयुक्त खत, दुसरं म्हणजे मिक्स खत आणि त्याच्यासोबत तिसरं म्हणजे सरळ खत. आता संयुक्त खतामध्ये आपल्याला DAP, त्याच्यासोबत 20:20:0:13, 10:26:26 यांसारख्या खतांचा समावेश झालेला पाहायला मिळतो. सरळ खतामध्ये आपल्याला जे काही urea, potash, single super phosphate यांसारख्या खताचा समावेश झालेला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर जे काही मिक्स खतं असतात तर त्याचा वापर कमी शेतकरी करतात, ज्याच्यामध्ये 10:10:10 किंवा शेतकरी मित्रांनो 16:16:10 यांसारख्या खताचा समावेश होतो. आपल्या पिकाला नेमकं कोणतं खत फायदेशीर आहे? मित्रांनो, जे संयुक्त खतं असतात तर त्या संयुक्त खताच्या प्रत्येक दाण्यामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जे मिक्स खतं असतात तर त्याच्या वेगवेगळ्या दाण्यामध्ये वेगवेगळे अन्नद्रव्य तिथं पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जे सरळ खतं असतात तर त्या दाण्यामध्ये आपल्याला एकच प्रकारचं अन्नद्रव्य पाहायला मिळतो. तर याच्यामध्ये एकंदरीत जर विचार केला तर आपल्या पिकासाठी जे काही संयुक्त खतं, ज्याला आपण कॉम्प्लेक्स fertilizer म्हणतो, तर हे अन्नद्रव्य तिथं फायदेशीर ठरत असतात किंवा या खताचा भरपूर सारे शेतकरी वापर करत असतात.